हे गजवदना शंभुनंदना, हे गजवदना शंभुनंदना, उधळितया रसरंग, हो उधळितया रसरंग. विघ्नहराया कृपा कराया, विघ्नहराया कृपा कराया, धावा गौरी संग, हो धावा गौरी संग. धरी शिरावर चक्र कृपेचे तू गणराया. शब्द सुरांचे तेज झळकू दे, शब्द सुरांचे तेज झळकू दे, शिवायन गाया, हो शिवायन गाया. जयोस्तुते श्री महन्मंगले, जयोस्तुते श्री महन्मंगले, महाराष्ट्र देशा, हो महाराष्ट्र देशा. शाहीर तो कवनालय राजा.
महाराष्ट्र वैभवाची, सद्धर्माची, भक्तीची आणि पराक्रमाची महंत भूमी. ज्ञान, समृद्धी, कला, संस्कृती या साऱ्यांच्या दालनांनी सजलेला आणि बहरलेला महाराष्ट्र. इंद्रगिरीचा साज लेऊन यादवांची देवगिरी उभी होती. ज्ञान गंगा उसळ्या घेत होत्या. इथली संपत्ती स्पर्धा करीत होती द्वारकेशी. महाराष्ट्र स्वर्गीय सुखात नांदत होता आणि आसमंतात अविरत फडकत होता महाराष्ट्राचा गरुड ध्वज. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून टाळ मृदुंगाचे झणत्कार घुमत होते.
अखिलल्या पावलांनी पंढरीसी जाईन, अखिलल्या पावलांनी पंढरीसी जाईन, रूप पाहिन सावळे अवघा विठ्ठल गाईन. विठ्ठल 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 विठ्ठल. नाही थोरसा न भेद नामाचा गजर, वाळवंटी होऊन लीन. आ आ आ वाळवंटी होऊन लीन, माझे सर्वस्व वाहीन, माझे सर्वस्व वाहीन, अवघा विठ्ठल गाईन. विठ्ठल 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 विठ्ठल. आ तुझ्या ठाई पांडुरंग सख्य त्रैलोक्याचे नांदे, तुझ्या पायी मी देवा. आ तुझ्या पायी मी देवा, वीट होऊन राहीन, वीट होऊन राहीन, अवघा विठ्ठल गाईन. विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि अचानक विंध्याचलामातून धुळीचे लोण उसळले. आठ हजार अफगाणी छाताड महाराष्ट्राच्या रोखाला बेफाम सुटले. कंठनाद गरजत होते तीन तीन. त्यांचा आवेशच भयंकर होता. कोण कोण? अल्लाउद्दीन खिलजी.
महाराष्ट्राची मसलवाट झाली. खिलजी देवगिरीवर आरूढ झाला. ज्या नगारखान्यातून यादवांच्या दिमागदार गगनभेदी ललकारा उठायच्या तिथं घुमू लागलं अलाउद्दीनचं अकराळ विक्राळ सैतानी हास्य. स्वातंत्र्याचा गरुड ध्वज ताडकन मोडून पडला. जुलूम आणि अत्याचार महाराष्ट्राभोवती फेर धरून नाचू लागले. चिदार फरफडली, शौर्य हरवलं, स्वातंत्र्य संपलं, महाराष्ट्र गुलामगिरीत पडला. थोडी थोडकी नव्हे, तीनशे वर्ष तीनशे वर्ष महाराष्ट्र सुलतानी टापांखाली तुडवला जात होता, भरडला जात होता. मराठी माती आणि मराठी मन चिरडली जात होती. संतांच्या अमृत बोलानं चिंब होणारा महाराष्ट्र रयतेच्या आसवात भिजत होता. इथल्या गोरगरीब रयतेची गाडगी मडकी आणि अब्रू लुटली जात होती. सर्वत्र साम्राज्य होतं क्रूर सुलतानांचं. आणि अमावस्येच्या भयान अंधारात, अशाच एका अंधारल्या रात्री पैठणच्या रावळात एक नाथानं तळवळीचा पोत पाजळला आणि गाभाऱ्यातल्या अदृश्य शक्तीला आवाहन केलं.
करवी अंबे दार उघड माया, माहूर लक्ष्मी दार उघड माया, तेलंगण लक्ष्मी दार उघड माया, कन्नड लक्ष्मी दार उघड माया, अष्टभुजा लक्ष्मी दार उघड माया, चंडमुंडमा तले भवाने उगाच आता रुसू नको. रणवाद्य खम खम दण दण कडकड वाजती, तोच गोंधळामुळे तुझ प्रती ऐसा रणोत्सव मांडिला. उधो उधो ऐसा शब्द दाखला, तेथे शोभसी विराजमान हो तुझे वये दार उघड, दार उघड वये दार उघड. हे चंडमुंड भंडासूर खंडिनी जगदंबे, दंड दंड महिषासूर मर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्मलक्ष्मी तुळजा भवाने दार उघड, दार उघड मये दार उघड, दार उघड, दार उघड, दार उघड.
आणि महाराष्ट्राची आर्त हाक बयेला ऐकली. तिनं डोळे वटारले, शस्त्र पाजळली आणि महाराष्ट्र धर्म राखण्यासाठी ती शहाजी राजांच्या संसारात माप ओलांडती झाली. जिजाऊंच्या रूपाने भोसल्यांच्या घरात राजलक्ष्मी आली. पण ही राजलक्ष्मी असंतुष्ट होती. आजूबाजूची परिस्थिती तिला भेडसावत होती. दिवसांमागून दिवस उलटत होते. शहाजी राजे आणि जिजाऊंचा संसार बहरला आणि एके दिवशी सया सजण्यांची कुजबूज सुरू झाली. जिजाऊ लाजली, शहाजी राजे आनंद. भोसल्यांच्या राजलक्ष्मीला शहाजी राजांच्या जिजाऊंना डोहाळे.
चला चला सयानु चला आया बायानु.